महायुती जागा वाटपात मुख्यमंत्री शिंदेंच्या डॅमेज कंट्रोलला यश येताना दिसतंय. नाशिक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावर शिवसेनेचा दावा कायम आहे. तर 3 लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदारांऐवजी नवीन चेहऱ्यांना संधी देऊन बंडखोरी झालेली नाही. बंडखोरी टाळण्यासाठी विद्यमान खासदारांचं राजकीय पुनर्वसन करण्याचं आश्वासन मुख्यमंत्री शिंदेंनी विद्यमान खासदारांना दिल्याचं समजतंय. उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघासाठी महायुती मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. मात्र भाजपच्या विद्यमान खासदार पूनम महाजनांनी या मेळाव्याला चक्क दांडी मारली. मेळाव्याचं निमंत्रण दिलेलं असताना आणि बॅनरवर फोटो असताना पूनम महाजन यांनी त्याकडे पाठ फिरवली. भाजपनं अजून या मतदारसंघातून उमेदवार जाहीर केलेला नाहीये. महायुतीतला नाशिकचा तिढा लवकरच सुटण्याची शक्यता आहे. हेमंत गोडसेंचं तिकीट कापून भुजबळांना उमेदवारी निश्चित झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. नाशिकच्या जागेसंदर्भात सागर बंगल्यावर फडणवीस आणि अजित पवारांमध्ये चर्चा
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
झाली. मात्र असं असलं तरी हेमंत गोडसेंकडून प्रचार कामांना सुरुवात करण्यात आलेली आहे. शिर्डीतून महायुतीनं विद्यमान खासदार सदाशिव लोखंडेंना तिसऱ्यांदा संधी दिली. मविआनं माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना रिंगणामध्ये उतरवलं. इथं शिवसेनेच्या 2 गटामध्ये लढत होती. त्यामुळे लोखंडेंच्या प्रचारासाठी राज्यातले 3 मंत्री नगर दौऱ्यावर आहेत. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकरांना ऑफर दिली आहे. अजूनही वेळ गेलेली नाहीये, किती जागा पाहिजे सांगा असं पटोले आंबेडकरांना म्हणाले. दिल्लीमध्ये जाण्याची गरज नाही असंही पटोले यांनी सांगितलंय. तर मतविभाजन टाळण्यासाठी नाना पटोले यांनी ही ऑफर वंचितला दिली आहे.
त्यामुळे मी आज अकोल्यात येऊन त्यांना पुन्हा दोस्तीचा हात पुढे केलेला आहे. त्यांनी प्रस्ताव द्यावा दोन जागेचा. मी काँग्रेस.
पुण्यातल्या वसंत मोरे यांनी वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांच्या अकोल्यातल्या निवासस्थानी पक्षप्रवेश केला. वसंत मोरे यांना वंचितकडून पुणे लोकसभेची उमेदवारी देण्यात आली. आपणच ही निवडणूक जिंकू आणि आपल्या रूपातून वंचितला पहिला खासदार मिळेल असा विश्वास यावेळी वसंत मोरे यांनी व्यक्त केला.
झालं.
उमेदवारी नाकारल्यानंतर ज्योती मेटे पहिल्यांदा बीडमध्ये दाखल झाल्या. यावेळी त्यांनी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. ज्योती मेटे बीडमधून निवडणूक लढण्यावर ठाम आहेत. येत्या काही दिवसांमध्ये याबाबत आपण निर्णय घेऊ असं त्यांनी सांगितलं. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातल्या वंचित बहुजन आघाडीला मोठा धक्का बसला. वंचितनं ऐन वेळेवर उमेदवार बदलून अभिजित राठोड यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेलं होतं. मात्र त्यांच्या अर्जात काही त्रुटी असल्यानं त्यांचा उमेदवारी अर्ज रद्द करण्यात आला.
ते आहे ना, मागं तर संजू मागं करा मोबाईल थोडं.